हॅलो, कुठे युवा नेते?
हा, बोला गोलू शेठ. काही नाही, मी सध्या मीटिंग मध्ये अर्जंट, बोला लवकर.
हॅलो नेते, तुमचे कार्यकर्ते ना, आम्ही नाश्ता करायला आलतो, दोघंच जण आहे फक्त.
हा, तुम्ही काय करा, तुम्ही दोघं जण आहे ना, तुम्ही काय करा, हॉटेलमध्ये जेवून घ्या, काही अडचण नाही. तिथं हॉटेलवाल्याला सांगा की मी येऊ राहिलो म्हणून मी येतो.
बरं, ठीक आहे, चालन.
कराय फुकट्या हो, आले पुन्हा फुकट खायला. मागची उधारी जमा करा आज.
मालक, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची मागची पुढची उधारी आज देऊन टाकू. चला, द्यावर गरम करू खायला काय तर.
हो, आज जेवढं असेल तेवढं आणा, आणा भरपूर. वा, मस्त जमलं आजचं, आजची सोय झाली. चला, तुम्ही आता बिला टेन्शन घेऊ नका, आमच्या युवा नेते येणार आहे, तुमचं सगळं मागचं पुढचं सगळं बिल नील करून टाकणार आहे.
बर बर.
चला, येतो मग आम्ही.
अय भाऊ, माझ्या काय करा, किती बिल झालं रे?
10,500 झाले नेते.
अय बाबा, एवढं कसं बिल झालं रे? दोघं जण येलो मग जेवायला का सगळं बिल काढून लुटतो काय मला?
अहो नेते, त्याचं 6 महिन्याचं बिल बाकी आहे.
बाय भाऊ, मला काय एवढं की माझ्याजवळ पैसे नाही, तू त्यांच्याकडून घेऊन टाक, चाललो मी.
खरे, स्वतःला नेता समजतो, खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा. घास भांडे होय. ए, घास भांडे.
No, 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 no.